हॅलो श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, तर आज आहे रविवार आणि दोघीजणी बघा, ह्या ओवी आणि ओवीची मम्मी. 11 वाजलेले होते सकाळचे, तरी पण ह्यांची आंघोळ काही नव्हती. मस्त एकमेकींसोबत खेळत बसलेले होते आणि मी कॅमेरा स्टार्ट केला की मला म्हणतात हाय म्हणून. मग त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं, दोघींना मस्त खेळू द्यावी. तर मस्त खेळायला होत्या. तर मग मी तोपर्यंत म्हटलं हॉल आणि बेडरूम आणि किचन वगैरे सगळं आवरून घ्यावं म्हणलं. मग ही बेडरूमची खिडकी वगैरे ओपन करून घेतली आणि जे आता मी आणि आई रोज हळदी कुंकाला वगैरे गेल्यामुळे सगळं साड्या वगैरे तशाच आम्ही येऊन घड्या घालून कपाटात नव्हत्या ठेवलेल्या, तशाच काढून ठेवलेल्या होत्या वरतीच. मग सगळ्या का साड्या वगैरे घड्या घालून व्यवस्थित कपाटात ठेवून दिल्या, भैयाचे कपडे वगैरे सगळं. आणि माझ्या पण साड्या वगैरे इकडं असल्यामुळे काही साड्यांच्या घड्या वगैरे करून मी ठेवून दिल्या कपाटामध्ये. आणि नंतर मग मी गेले किचन रूममध्ये. किचन रूममधलं पण मी सर्व काही आवरून वगैरे घेतले होते. तर ह्या बघा तिघीजणी, 11 वाजलेले होते तरी पण ह्या तिघींचं आपलं मस्त गप्पा मारत बसलेले आहेत. तिघीजणी एकमेकींसोबत खेळायलात. मग मी म्हणलं चला आता आज दिवस पण आहे म्हणलं आणि आज रविवार असल्यामुळे चला फ्रीजची पण साफसफाई होईल. आणि आम्हाला तर काय उपवास होते, मला, दिदीला आणि आईला, तर त्याच्यामुळं मग स्वयंपाक पण बनवायचा नव्हता लवकर. आणि पप्पा आणि भैया सकाळी पोहे वगैरे खाऊन गेले होते गाडीची सर्व्हिसिंग करायला बाहेर. तर त्यामुळे मग आईनं पण म्हटलं की आई उशिरा स्वयंपाक करूयात म्हटलं. आणि नंतर मग मी आणि आई मी आणि दिदीनं सर्व काही आवरलं. दिदीनं तिकडचं बाहेरची पूजा वगैरे ते हा सकाळची करून घेतली, पाट वगैरे मांडला आणि मी तोपर्यंत मग फ्रीज वगैरे साफ करून घेतलं. फ्रीज वगैरे साफ करून घेतल्याच्यानंतर सगळे भांडे वगैरे फ्रीजमधले घासले आणि सर्व काही भांडे उन्हाला ठेवून मी नंतर भांडे मध्ये घेऊन आणले आणि नंतर फ्रीजमध्ये लावून टाकले. तर बघा स्वच्छ केल्यावर किती सुंदर दिसतं सर्व काही. एवढ्या वेळ कसं दिसायला होतं एकदम घाण घाण आणि सगळं पाणी, आणि दिवसभर कार लाईट नसल्यामुळे फ्रीजमध्ये पूर्ण पाणी वगैरे साठलेलं होतं. त्याच्यामुळं मग फ्रीज सगळं साफ करून घेतलं. मग ते फ्रीज वगैरे साफ करून झाल्याच्यानंतर दीदी म्हटली आता मी चपात्या आणि भाकरी बनवते म्हणली. आई तोपर्यंत कपडे धुवून गेली होती. मग मी काय केले, मी दीदी भाकरी बनवायली तोपर्यंत मी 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 फास्ट फास्ट भाज्या वगैरे कट करून घेतल्या. मग आज रविवार पण होता, मग देवाला नैवेद्य पण करायचा होता. मग त्यामुळे म्हटलं 12 मिसळीची भाजी करावी. 12 मिसळी तर नव्हती पण 4-5 मिसळीची झाली. म्हणजे गाजर, टोमॅटो, बटाटा, फुलकोबी, आवऱ्याची शेंग, मटर, वटाणे वगैरे ते आणि बटाटा वगैरे सगळं सर्व काही कट करून घेतलं, कोथिंबीर वगैरे. आणि मग कढईमध्ये व्यवस्थित परतून वगैरे घेतली. आणि दिदीनं तर ओवीला हे चारलं होतं ते भेंडी आणि वटाणे मिक्स करून भाजीत केली होती बिना तिखट टाकतो, खूप टेस्टी झाली होती पण. आणि मग मी नंतर ही भाजी वगैरे बनवली, हळदी वगैरे टाकून घेतली अगोदर, मीठ वगैरे त्याच्यामध्ये थोडं परतून घेतलं, नंतर चटणी टाकली आणि थोडंसं काळं वाटण टाकलं, म्हणजे वाटणाने भाजी मिळून पण येते आणि छान पण लागते, टेस्ट पण छान येतो. मग उपवास असल्यामुळे मग जरा खावं वाटतं म्हणून मी वाटण वगैरे टाकलं. तर भाजी खूप छान झाली होती, सगळ्यांनी मस्त ताव मारला होता भाजीवर. भाजी, बाजरीची भाकरी, साधी भाकरी आणि चपाती एवढं सर्व बनवलं होतं दीदीने. त्याच्यामुळं मग जेवण पण एकदम छान झालं. आज भात वगैरे नाही बनवला, कारण भात कोणाची खाण्याची इच्छा पण नव्हती. आईनं विचारलं होतं भात बनवायचा का, आम्ही म्हटलं नको म्हणलं भात. तर बघा हे भाजी दिसताच किती छान दिसत आहे ना भाजी, बघा तुम्ही पाहू शकता. मग नंतर आम्हाला तर खूप भूक लागली होती. मग दुपारचे 3 वाजले होते. आईला म्हणलं आई चल आता आपण उपवास वगैरे सोडून घेऊयात म्हणलं. मग दीदी तोपर्यंत म्हणली आता झालं म्हणले, माझ्या पण 2-3च भाकरी राहिल्यात. मग दीदीनं थोडं भाकरी वगैरे झाल्या की मग आम्ही जेवायला पण बसलो होतो. मग हे बघा दीदीनं भाकरी किती छान बनवल्यात, बघा तुम्ही पाहू शकता. दीदी भाकरी खूप छान बनवते, दीदी चपात्या पण छान बनवते, बघा तुम्ही बघू शकता. आणि मी पण कधी कधी भाकरी बनवते, पण एवढ्या दीदीसारख्या छान नाहीत येत मला. दीदीला खूप छान येतात भाकरी, तरी पण मी शिकले आता. आणि अगोदर नव्हत्या येत मला लग्नाच्या अगोदर, पण लग्न झालं तेव्हापासून शिकले मी भाकरी. पहा, आणि भाकरी मेन म्हणजे कसं ना, मला टाकताच येत नाही, तव्यावर टाकता येत नव्हते, आता टाकता पण येते. अगोदर तवा पोळण्याची भीती वाटायची, आता काहीच वाटत नाही, आता सर्व छान येईल मस्त. बघा तीळ वगैरे लावून मध्ये मीठ वगैरे टाकून भाकरी केल्या होत्या, एकदम छान झाल्या होत्या. तुम्ही पण एखाद्या दिवशी ट्राय करा. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकायचं आणि वरतून तिळ वगैरे लावायचे, एवढं छान लागते भाकरी. आणि तिळाची पण चव खूप चांगली लागते, कारण ते भाजतात ना ह्याच्यावर तव्यावरती, त्याच्यामुळं. तर मग अशा प्रकारे आम्ही आज जेवण वगैरे बनवलं होतं. आणि मग नंतर आईचे कपडे वगैरे सर्व काही धुवून वगैरे झालं की मग आम्ही जेवायला पण बसलो. आणि मग तेवढ्यामध्ये पप्पा आणि भैया पण आले नंतर, आणि मग त्यांनी पण आमच्यासोबत लगेच जेवायला बसले. मग भाजीचं काय झालं ना की भाजी थोडीशी तिखट झाली, पण ते काय झालं की आईला ते वाटलं की मी भाजीमध्ये खूप कमी तिखट टाकलं की म्हणून आईनं थोडंसं अजून त्याच्यामध्ये वाटण टाकलं. दीदी पण म्हणली अजून थोडंसं वाटण टाक. मी त्यांना सांगायले की तिखट झाली बरं का भाजी, म्हणजे खूप जास्त तिखट टाकले, तरी पण त्यांनी परत तिखट टाकलं, वरून चटणी टाकली, काळं वाटण टाकलं त्यांनी, आणि मग थोडीशी जास्त तिखट झाली. आणि मग सगळे नंतर ओरडत होते की भाजी खूप तिखट लागायली. पण दरवेळेस भैयाला भाजी तिखट लागते बरं का, थोडीशी पण तिखट झाली काही भाजी वगैरे तर ते ओरडते, खूप तिखट झाली, खूप तिखट झाली, आणि त्याला पण लगेच गुचक्या चालू होतात यायला. आणि आज एवढी तिखट झाली होती भाजी की मला आणि दीदीला पण तिखट लागत होती, पण त्याला तिखट लागत नव्हती. हो, असं झालं. आणि मग अशा प्रकारे आमचा आज रविवारचा दिवस होता. आणि रविवारचा दिवस म्हणजे पूर्ण दिवस असंच कामात जातो. मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलेलं की पूर्ण दिवस कामामध्ये जातो रविवारचा, असंच असतो. तर बघू शकता तुम्ही दीदीनं बनवलेली भाकर. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. तर बघा हे टाकते वेळेस थोडीशी तुटली भाकर. तर अशा प्रकारे दिवस होता. Thank you.